ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनल. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलेलो आहे. तत्पूर्वी अजून Guru Atridatta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हा सर्वांपर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील. आणि हो, व्हिडिओ जर का आवडला तर लगेच लाईक करायला विसरू नका. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या Guru Atridatta या यूट्यूब चॅनलला आत्ताच एक वर्ष संपूर्ण झालं. या एका वर्षामध्ये मी एक गोष्ट रिअलाईज केली, ती म्हणजे या पूर्ण एका वर्षामध्ये मी एकही व्हिडिओ गणपती बाप्पावर अपलोड केलेला नाही आहे. ना कुठला उपाय, ना कुठला विषय, काहीच नाही. ती गोष्ट मला कुठेतरी रिअलाईज झाली, कुठेतरी खटकली की मी हे चुकीचं करतोय. बट हो, आता दहा तारखेला अंगारकी चतुर्थी आहे. तो मुहूर्त साधून मी एक व्हिडिओ तुम्हा सगळ्यांसाठी अपलोड करतोय. हा व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये मी एक व्रत तुम्हाला सांगणार आहे, जे आजपर्यंत मला नाही वाटत यूट्यूबवर कोणीही सांगितलं असेल. आज मी इत्थंभूत अशी त्याची सत्य जेन्युइन जी माहिती आहे, जी मला माहिती आहे, जी थोड्या मोठ्यांकडनं मी ऐकलेली आहे, जी गुरूंकडनं मी जी ऐकलेली आहे, तीच माहिती आज मी तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. अगदी जेन्युइन आणि अगदी सत्य माहिती तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आणि हे व्रत असं आहे ना, गणपती बाप्पाचं हे व्रत असं आहे की तुमची कुठलीही इच्छा असू दे, कुठलीही मनोकामना असू दे, मग तुमचं नोकरी लागत नसेल, तुम्हाला संतती प्राप्त होत नसेल, तुमचा विवाह ठरत नसेल, तुमच्या वैवाहिक कुटुंबामध्ये आयुष्यामध्ये अडथळे येत असतील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नाही आहे, घरामध्ये सारखी कटकटी वादविवाद होतात, कुठलीही गोष्ट असेल, कुठलीही संकट असेल किंवा कुठलीही मनोकामना असेल, कुठलीही इच्छा असेल, ती पूर्ण करणार असे हे व्रत आहे शंभर टक्के. कारण की हे जे व्रत आहे ते टेस्टेड आहे. स्वतः माझ्या घरामध्ये, स्वतः आमच्या मंत्री कुटुंबियांमध्ये हे व्रत केलं गेलेलं आहे आणि त्याचे खूप सुंदर असे अनुभव आलेले आहेत. मी ते ऐकण्यात आहेत आणि ते ऐकून मला खरंच बरं वाटलं आणि मला खरंच वाटलं की हे जे व्रत आहे ते बऱ्याच लोकांपर्यंत शेअर व्हावं, कारण की हे जे व्रत आहे ते आत्तापर्यंत गुप्त होतं किंवा जास्त लोकांपर्यंत ते शेअर करण्यात आलेलं नव्हतं. तर आता ते व्रत काय आहे, कसं करायचं हे आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे. चला तर मग, तर हे व्रत आहे मिठाच्या चतुर्थी. काही लोकांनी हे व्रत ऐकलं असेल, कानावर पडलेलं असेल, काही लोकांना हे नवीन असेल. आता हे व्रत का करावं किंवा कशासाठी, मी तुम्हाला सांगितलं कुठलीही मनोकामना असेल ते पूर्ण करणार असे व्रत आहे, शंभर टक्के टेस्टेड असं आहे.
आता ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे, सौम्य असेल किंवा तीव्र असेल, मंगळ ग्रहाचा जर का त्रास असेल, जर का दोष असेल, तर गणपती बाप्पाची ही उपासना केल्याने, हे व्रत केल्याने नक्कीच मंगळाच्या दोषामुळे जे पण अडथळे येत असतील त्यांच्या मार्गामध्ये, त्यांचं जर का लग्न ठरत नसेल तर त्याच्यामधनं सुटका त्यांची होईल आणि त्यांचं जे आहे, त्यांचा जो विवाह होईल तो होईल. की त्यांच्या मार्गामध्ये जर का काही अडथळे येत असेल तर ते अडथळे दूर होतील आणि गणपती बाप्पाचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर राहील. आता हे व्रत कोणी करावं? आता हे जे व्रत आहे थोडंसं कठोर आहे, याचे नियम थोडेसे कठोर आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन जे हेल्दी आहेत, ज्यांना कुठलेही त्रास नाही आहेत, जे हे व्रत करू शकतात, म्हणजे ज्यांना बी पी नाही आहे, ज्यांना डायबिटीज नाही आहे, ज्यांना इतर कुठलेही त्रास नाही आहेत, ज्यांना अस्थमा वगैरे नाही आहेत, त्यांनी हे व्रत करावं. ज्यांना हे सगळे त्रास आहेत कृपया हे व्रत आपण करू नये, कारण की तुमच्या शरीराला हे सोसलं पाहिजे. कोणीही कुठलाही देव सांगत नाही की तुमच्या शरीराला त्रास देऊन तू माझी उपासना कर, नाही. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. पण हे जे व्रत आहे ते मी तुम्हाला सांगेन हेल्दी लोकांनीच करा, ज्यांना ज्यांना माहिती आहे की त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग आहे, ज्यांचं शारीरिक जे एक स्वास्थ्य उत्तम आहे, त्यांनीच हे व्रत करावं. आता हे व्रत कधीपासून सुरुवात करावी या व्रताला? तर या व्रताला अंगारकी चतुर्थीपासून सुरुवात करावी. अंगारकी चतुर्थी ही वर्षातून दोनदा येते. आता जर का अंगारकी चतुर्थी दोन हजार तेवीस मध्ये जी आहे ती म्हणजे पहिली जी चतुर्थी येते ती अंगारकी चतुर्थी दहा जानेवारी दोन हजार बावीसला येते. चंद्रोदय रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी आहे. आता ह्या दिवशी ह्या व्रताला सुरुवात करावी, प्रारंभ करावा. आता जर का ह्याच दिवशी जर का स्त्रियांना रजस्वला धर्म आलेला असेल, जर का मेन्स्ट्रुअल सायकल असेल तर काय करावं? ह्या मी तुम्हाला सांगेन ह्या दिवशी चालू करू नये, सहा महिने वाट बघावी, पुढच्या अंगारकी चतुर्थीपासून याला सुरुवात करावी. आता कोणीही करू शकतं, पुरुष स्त्री कोणीही करू शकतं, ज्यांचं स्वास्थ्य उत्तम असेल ते करू शकतात. आता समजा अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही सुरुवात करताय तर सकाळी तुम्हाला आपल्याला संकल्प सोडायचा असतो. तुमचं नाव, तुमचं गोत्र, हातामध्ये दोन पळीभर पाणी, अक्षता, फूल घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या समोर बसायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं नाव, गोत्र सांगायचं, तुम्ही कुठल्या कुठल्या मनोकामनांसाठी, कुठली इच्छेसाठी, इच्छापूर्तीसाठी तुम्ही हे व्रत करताय ते गणपती बाप्पाला सांगायचंय काय व्रत करताय. एकवीस चतुर्थी आपल्याला हे व्रत करायचंय. तर या सगळ्या गोष्टी सांगायचं आणि ते जो संकल्प आहे तो आपल्याला तिकडे आपल्याला ते जे उदक आहे ते पाण्यामध्ये आपल्याला आपल्याला खाली तांबणामध्ये सोडायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला संपूर्ण दिवस आपल्याला जे उपवासाचे पदार्थ आहेत, आपल्याला खिचडी वगैरे खायची नाहीये, ज्याच्यामध्ये मीठ असतं, तिखट असतं, ते पदार्थ आपल्याला घ्यायचे नाहीयेत.
आपल्याला आपण काय घेऊ शकतो, पाणी, दूध आणि फळ, म्हणजे फळाहार आपल्याला फक्त करायचं आहे. कुठलंही आपल्याला खिचडी ना खायची ना वरेचे तांदूळ आपल्याला खायचे, इतर काही गोष्टी आपल्याला खायच्या नाही आहेत. ज्याच्यामध्ये मीठ असतं, ज्याच्यामध्ये तिखट असतं, अशा गोष्टी आपल्याला खायच्या नाही आहेत. संपूर्ण दिवस आपल्याला फळाहार घ्यायचा आहे. आपण तुम्ही दूध घेऊ शकता, तुम्ही पाणी पिऊ शकता. त्याच्यानंतर रात्री जेव्हा चंद्रोदय होईल त्यावेळेस चंद्रोदय म्हणजे सकाळी आपल्याला छान गणपती बाप्पाची पूजा करायची, छान तुम्ही पूजा मांडू शकता, अभिषेक करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं जसं संपूर्ण दिवस आपल्याला फळाहार करायचा आहे, सात्विक आपल्याला सगळं राहायचं आहे, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्याच्यानंतर रात्री ज्या वेळेस चंद्रोदय असेल, म्हणजे समजा आता ह्या दहा जानेवारीला जर का नऊ वाजून दहा मिनिटांनी चंद्रोदय आहे तर त्यावेळेस गणपती बाप्पाची आपल्याला आरती करायची आहे. त्याच्यानंतर चंद्राची आपल्याला पूजा करायची. चतुर्थीला चंद्राची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं असतं, त्याच्याशिवाय हे जे व्रत आहे ते संपूर्ण फळास जात नाही. तर आपल्याला चंद्राचं दर्शन घेणं आणि चंद्राची पूजा करायला विसरायची नाहीये. गणपती बाप्पाला आपण जे मोदक केलेले आहेत, आता तुम्हाला सांगतो, इकडे येतो मी. आता आपल्याला काय करायचं आहे, तर रात्री कसं करायचं आहे, तर रात्री तुम्हाला काय करायचं असतं, तर आपल्याला तुमचं जे उपवास कसा सोडायचा असतो, तर रात्री आपल्याला एकवीस मोदक करायचे असतात.
रात्री आपल्याला.
तळलेले मोदक आपल्याला करायचे असतात. एकवीस तुम्ही करा, छोटे छोटे तुम्ही करा आणि ते मोदक तुम्हालाच खायचे असतात. तर आता एकवीस तुम्हाला मोदक करायचे, तळलेले मोदक करा. तुम्ही वीस मोदक करा आणि त्याच्यामधला जो एकविसावा मोदक असेल त्याच्यामध्ये तुम्हाला जो मिठाचा खडा जो असतो, मोठा खडा, तो आपल्याला टाकायचा आहे. म्हणजे सारणासोबत आपल्याला एक मिठाचा खडा टाकायचा आहे. त्याच्यानंतर डोळे बंद करायचे, ते जे सगळे मोदक आहेत ते आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्याच्यानंतर तो दे नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाकीचे ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला छोटे छोटे जे मोदक आहेत ते आपल्याला खायला सुरुवात करायची. आता मिठाच्या चतुर्थी म्हणजे काय, आता तुम्ही जसे जसे खायला लागाल तसं तसा पहिला मोदक खाल, दुसरा खाल. आता जो तुम्ही जो केलेला जो मिठाचा जो एक तुम्ही मोदक आहे तो कदाचित तुम्हाला तिसऱ्या, चौथ्या, सहाव्या कधीही तुम्हाला म्हणजे एकवीस मोदकांमधनं कधीही तुम्हाला लागेल. समजा जर का तिसऱ्या याला जर का तो तुम्हाला मिठाचा मोदक जर का लागला तर काय करायचं आहे, दोन तुम्ही पहिले मोदक खाल्लेत, त्याच्यानंतर जो तिसरा समजा जर का तुम्हाला मोदक लागला तर तो मोदक आपल्याला तोंडात घेतले की आपल्याला कळतं की तिकडे मिठाचा खडा आहे, मग तो आपल्याला काढून बाजूला ठेवायचा आहे आणि तेवढ्यावरच आपल्याला रात्री निद्रा घ्यायची, रात्री झोप घ्यायची, त्याच्यावर आपल्याला काहीही घ्यायचं नाहीये. पण हो, जर का तुम्हाला वाटलं अशक्तपणा जर का आलाय तर फक्त तुम्ही दूध पिऊ शकता, फक्त दूध पिऊ शकता, बाकी तुम्ही काहीही घेऊ शकत नाहीये. हे पण एक सोय म्हणून, नाहीतर हे सुद्धा घेतलं जात नाही, हे शास्त्रामध्ये मान्य नाहीये.
तर फक्त तुम्ही त्या दोन मोदकांवर राहायचं आहे. आणि समजा म्हणजे तिसरा जर का मिठाचा जर का मोदक असेल तर तो काढून आता बाकीचे उर्वरित मोदक काय करायचे, तर तुमच्या घरातले जे सदस्य आहेत, तुमच्या कुटुंबामधील सदस्य जे आहेत, त्यांनीच ते खायचे आहेत. आता हा तिसऱ्याचं म्हटलं मी, कधी कधी पूर्ण एकवीस एकविसाव्या मोदकाला देखील तुम्हाला तो मिठाचा मोदक लागेल किंवा विसाव्याला लागेल किंवा पंधराव्या मोदकाला लागेल. तर पहिले चौदा मोदक खायचे आणि त्याच्यानंतर पंधरावा जो असेल तो तोंडातनं काढून साईडला ठेवून द्यायचा, कारण की तो मिठाचा असतो, तो आपल्याला खायचा नाहीये. त्याच्यानंतर बाकीचे जे उर्वरित मोदक असतील ते घरातल्या सदस्यांनी खायचे. त्याच्यावरच आपल्याला रात्री निद्रा घ्यायची आणि सकाळी म्हणजे दुपारी जे पुढच्या दिवशी चतुर्थीनंतरचे जे पुढचा दिवस असतो त्या दिवशी दुपारी मग आपल्याला अन्न ग्रहण करायचं असतं. असे आपल्याला एकवीस आपल्याला चतुर्थी करायच्या आहेत. आता जर का तुम्ही बाहेरगावी जाणार असाल चतुर्थीच्या वेळेस तर काय करायचं, तर इतर वेळेस जर का तुम्ही त्याचे मोदक असाल ते तेलामध्ये तळत असाल आणि जर का तुम्हाला बाहेरगावी जायचं असेल तर त्यावेळेस जे तळणीचे मोदक असतील ते तुम्ही तुपामध्ये तळा. तुपामध्ये तळलेले जे मोदक असतात ते महिना दीड महिना छान राहतात. पॅक बंद तुम्ही जे टपरवेअरचे डबे वगैरे असतात त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, त्याला काहीही होत नाही, त्याला ना वास येतो ना त्याला बुरशी लागते, काहीही होत नाही. तुपामध्ये तळलेले मोदक खराब होत नाही. तर तुम्ही कुठे बाहेरगावी असाल तर तिकडे गणपती बाप्पाचं दर्शन घ्या, तिकडे तुम्ही रात्रीची जमल्यास आरती करा, चंद्राचं दर्शन घ्या आणि त्याच्यानंतर हे जे व्रत आहे ते तिकडे तुम्ही पूर्ण करू शकता. तर अशी आपल्याला एकवीस आपल्याला चतुर्थी करायच्या असतात. या एकवीस चतुर्थींच्या आतमध्येच तुम्हाला गणपती बाप्पाचे संकेत मिळतात किंवा तुमच्या मनोकामना ज्या असतील त्या शंभर टक्के पूर्ण झालेल्या असतात. ह्याच्यामध्ये कुठलाही निसंशय, ह्याच्यामध्ये कुठलाही संशय नाही आहे. निसंशय असं हे व्रत आहे. म्हणजे तुम्ही म्हटलात की एकवीस चतुर्थींच्या आत तुमच्या मनोकामना पूर्ण झालेल्या असतील म्हणजे असतील, हे शंभर टक्के खरं. आता ह्याचं उद्यापन कसं करायचं त्याच्यावर देखील मी सविस्तर व्हिडिओ नंतर करीन. तुम्हाला हे संपूर्ण मी सांगितलं की आपल्याला अंगारकी चतुर्थीपासूनच चालू करायचं असतं. ज्यांना मंगळ दोष आहे त्यांनी हे आवर्जून करा, तुम्हाला जमत असेल तर नक्कीच करा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की पहिली गणपती बाप्पाची पूजा करायची, आपल्याला तळणीचे मोदक करायचे आहेत, बारीक बारीक मोदक करा, जेणेकरून तुम्हाला जर का म्हटलं तर एकवीस मोदक म्हणजे वीस मोदक तुम्हाला खाता आले पाहिजेत. असे तुम्ही छोटे छोटे मोदक करा किंवा तुम्हाला जेवढं तुमचं जशी तुमची आहार आहे, जसं तुमची भूक आहे तसे तुम्ही त्यानुसार मोदक करू शकता. पण एका मोदकामध्ये आपल्याला न विसरता आपल्याला मिठाचा खडा आपल्याला टाकायचा आहे, त्यालाच मिठाच्या चतुर्थी असे असे म्हटले जाते. तर नक्कीच तुम्ही हे व्रत करून बघा, ज्यांना सोसेल ज्यांना झेपेल त्यांनी हे व्रत अवश्य करावं. नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधनं यशप्राप्ती होईल, तुमची जी मनोकामना असेल त्या मनोकामना पूर्ण होतील आणि गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर नांदेल. तर नक्कीच हे व्रत आहे ते तुम्ही नक्की करा. ह्याचं उद्यापन कसं करायचं म्हणजे बावीसाव्या चतुर्थीला ह्याचं उद्यापन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगेन. आता हेच जर का स्त्रियांना जर का एकवीस चतुर्थ्यांमध्ये जर का मासिक धर्म आला तर त्या चतुर्थीला आपल्याला मोदक करायचे नाही आहेत. त्या चतुर्थीला फक्त आपल्याला उपवास धरायचा असतो. फक्त एकवीस चतुर्थ्यांमध्ये तो जो आहे, तो जो दिवस जो आहे, ती जी चतुर्थी आहे ती पकडली जाणार नाही. तर पुढची चतुर्थी आपल्याला घ्यायची, पण आपल्याला उपवास सोडायचा नाही आहे. आणि त्या दिवशी सुद्धा आपल्याला कुठलंही मीठ मीठ घातलेलं म्हणजे कुठलंही त्याच्यामध्ये सॉल्ट घातलेले जे पदार्थ आहेत, सॉल्टी पदार्थ जे आहेत किंवा तिखट पदार्थ आहेत ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत. तुम्ही फळाहार घ्या, तुम्ही जे सात्विक जे फळं आहेत, दूध आहे, पाणी आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुम्ही त्या त्यावेळेस मीठ आणि तिखट हे तुम्हाला वर्ज्य करायचं असतं. तर हे थोडंसं कठोर असं व्रत आहे. थोडंसं तुम्ही विचार करून तुम्ही पहिला विचार करा की नक्की आपल्याला झेपेल का, आपल्या प्रकृतीला, आपल्या मी तो शरीराला तुम्हाला झेपत असेल, तुमचं स्वास्थ्य जर का उत्तम असेल तर नक्की तुम्ही हे व्रत करा. नक्कीच गणपती बाप्पा तुमच्यावर आशीर्वाद ठेवतील आणि नक्कीच गणपती बाप्पाचा अनुभव तुम्हाला या व्रतामधनं येईल. तर हीच माहिती आज मला तुम्हाला सगळ्यांसोबत शेअर करायची होती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तूर्तास मी तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.